दिव्यांचा सण म्हणजे दिवाळी, देशभरामध्ये याचा उत्साह आपण बघतोय मागील तीन दिवसांपासून. मात्र जगाचा जो पोशिंदा आहे शेतकरी, अन्नदाता, याचे प्रश्न मात्र कुठंतरी बाजूला पडलेले आहेत. खरं तर कुठला तरी सण आला म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न बोललेच पाहिजे का? बिलकुल नाही. मात्र आपण बघतोय या वर्षी ओला दुष्काळ पडलेला आहे. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग आणि मराठवाड्यातला पूर्ण भाग हा पाण्याखाली गेलेला आहे. पिकं हाताशी लागलेले नाहीत. जे थोडेफार पिकं हाताशी लागलेले आहेत त्या पिकाचा मोबदला मिळालेला नाहीये. त्यामुळं कुठंतरी शेतकरी प्रचंड चिंतित आहे, त्याच्या डोळ्यात अश्रू आहेत आणि शेतकऱ्यांच्या घरामध्ये कुठंतरी दिवाळीचा सण असताना कुठंतरी सुतक पडल्यासारखं वातावरण आहे. माझ्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते साबळे साहेब आहेत, कृष्णा साबळे यांनी आज छत्रपती संभाजीनगर येथील कलेक्टरच्या बंगल्यावर आंदोलन केलेलं आहे. कलेक्टर ऑफिसला देखील ते गेलेले होते. नेमकं आंदोलन काय होतं आपण ते जाणून घेणार आहोत. कृष्णा भाऊ, Sattakaran मध्ये स्वागत आहे. नेमकं आंदोलन नेमकं कशासाठी होतं?
आज जे आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आणि शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलं, या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की पूर्ण मराठवाडाभर आणि महाराष्ट्रभर या ठिकाणी पावसाने हाहाकार माजवला. यामध्ये एका एका दिवसाला किमान एकशे पासष्ट एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आणि या सरकारने जाहीर केल्याप्रमाणे, आम्ही तर म्हणत नाही, आमची तर खूप अपेक्षा होती, परंतु सरकारने जे जाहीर केलं ते अनुदान किमान किमान आम्हाला दिवाळीच्या अगोदर मिळावं ही इच्छा आणि धारणा शेतकऱ्यांची आणि शेतकरी संघटनेची होती. परंतु ज्या पद्धतीने या सरकारने कर्जमाफीचं आश्वासन देऊन ते पाळलं नाही, त्याचा राग तर आमच्या मनामध्ये आहेच. परंतु आज आपण बघितलं की दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ म्हणून हा मारणे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो जे आश्वासन दिलं ते या देखील या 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 ठिकाणी ते फॉल झालेलं आहे. त्यांना खरी संधी त्यांच्या दारात चालून आली होती, परंतु त्यांनी ही संधी पोलिसांच्या जोरावर आणि बळावर या ठिकाणी ती गमावलेली आहे. त्याचा मी सर्वप्रथम माननीय जिल्हाधिकारी स्वामी साहेबांचा या ठिकाणी निषेधच व्यक्त करतो की भारत हा कृषीप्रधान देश असताना आपल्या देशाचे पंतप्रधान असेल, संरक्षण मंत्री असेल, हे जय जवान जय किसान म्हणून दिवाळीला बॉर्डरवर या ठिकाणी जाऊन दिवाळी साजरी करतात. परंतु शेतकरी त्रस्त आणि अडचणीत येऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होता. आमचं फक्त म्हणणं एवढंच होतं की तुम्ही आमच्या दुःखात सहभागी होऊन पहा, आम्ही जे हाल अपेष्टा सहन करतोय ते हाल अपेष्टा तुम्ही आमच्या सोबत राहा. एवढीच इच्छा होती की तुम्ही आमच्या सोबत या ठिकाणी चटणी_भाकर खाऊन तुमची पण दिवाळी साजरी करा, एवढाच एवढीच विनंती आणि एवढे आमचे आमची अडचण ही सरकारपर्यंत पोहोचावा किंवा सरकारच्या दरबारी तिथे कुठेतरी न्याय मिळावा ही मागणी या आंदोलनाच्या दरम्यान होती. परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी ती पोलिसांच्या जोरावर आम्हाला अटक करून गुन्हा दाखल करून या ठिकाणी बेगमपुरा पोलीस स्टेशन ठिकाणी नेऊन आणि आमच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत.
आपण बघितलं तर सतत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देखील राज्यभर दौरे केलेत, विशेषतः मराठवाड्यात देखील दौरे केलेत. तातडीने पंचनामे करून दिवाळीच्या पूर्वीच शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे अशी सातत्याने मागणी केली. सरकारनं देखील सांगताना सांगितलं की आम्ही तातडीने मदत करणार आहोत. आणि आज कुठंतरी बघितलं आपण तर काहीतरी पोस्ट पण फिरतायत की शासनाने शेतकऱ्यांना मदत केल्याचे काहीतरी आकडे पण जाहीर होत आहेत. तर हे सगळं होत असताना खरंच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडले त्याचे थोडेफार वगैरे काही?
हे जी सोशल मीडियावर जी आपल्याकडे जे जे दृश्य तयार केलं होतं त्याचाच कुठेतरी पडदा फाश करण्यासाठी आणि सरकारला उघडं पाडण्यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन होतं की या आंदोलनातून सरकारलाही कळावं आणि सोशल मीडिया चालवणारे किंवा सोशल मीडियाचे निर्मिते त्यांनाही कळावं की खऱ्या अर्थाने कुठेही शेतकऱ्यांना एक रुपयाचीही आर्थिक मदत झाली नाही. ते ह्या आंदोलनातून सिद्ध झालं की शेतकऱ्यांना एक रुपया मिळाला नाही.
आपण बघितलं तर शिर्डीला दहा दिवसापूर्वी अमित शहा स्वतः आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही मदत करण्यासाठी तयार आहोत आणि तातडीनं राज्य सरकारनी आमच्याकडे त्याची ती माहिती पाठवावी. मात्र आपण दुसरीकडे जर बघितलं तर शेत पंचनामे झालेच नाहीत अशी एक ओरड आहे. काय माहिती आहे तुमची?
खऱ्या अर्थानं जर आपण बघायला गेलं ना तर या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी काही शिल्लक उरलं नाही. ही गोष्ट ज्यावेळेस सरकारच्या आणि प्रशासनाच्या लक्षात आली त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं की आम्ही सरसकट मदत या ठिकाणी देऊ. परंतु आपण जर एकीकडे बघितलं तर विकासाचे नुसते देखावे चाललेले आहेत आणि शेतकरी मात्र या सगळ्या अडचणीमध्ये भराडल्या जात आहे आणि हे सगळं सरकारचं अपयश जनतेसमोर आणून त्यांना खऱ्या अर्थाने उघड्या पाडण्याचं काम हे स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि त्यांच्याबरोबर असलेले सर्व शेतकरी या ठिकाणी करत आहे.
पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं आंदोलनाचं?
आज फक्त आम्ही अर्धनग्न आंदोलन चटणी_भाकर खाऊन या ठिकाणी केलेलं आहे आणि वेळोप्रसंगी म्हणजे बच्चू कडू साहेबांनी आताच बुलढाण्याच्या सभेमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे, मी ते बोलणार नाही, परंतु सरकारनं सरकारला आणि प्रशासनाला न पेलवणारं आंदोलन या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या व सन्माननीय राजू शेट्टी साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी महाराष्ट्रभर केले जाईल आणि ते आंदोलन कदाचित त्यांना न पेलवणारे असेल ही त्यांनी जाणीव ठेवा की आता शेतकरी हा पेटून उठलेला आहे आणि ज्यावेळेस शेतकरी पेटून उठेल त्यावेळेस प्रशासनाला भुईसपाट कमी होईल, पळता भुईसपाट कमी होईल, अशा पद्धतीचं या ठिकाणी आंदोलन राहील.
नक्कीच. दिवाळी जर म्हटलं तर अंधारातून प्रकाशाकडे जाणारा हा सण म्हटलं जातं. घराघरामध्ये, झोपड्यांमध्ये दिवे साजरे करून एक आपण प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करतोय त्याचं एक कुठंतरी प्रतीक म्हणून बघितलं जातं. मात्र जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी आज आपल्या घरासमोर दिवा देखील लावू शकत नाही. कारण आपण बघतोय तर पंचनामे करण्यासाठी काहीतरी दाखवायला लागेल की इथं हे पीक होतं म्हणून, ते पीकच राहिलं नाही. जमीन देखील खरडून गेली. चार चार पाच पाच फूट जर जमीन जर खरडून गेली असेल तर सरकार देखील त्या ठिकाणी जाऊन त्या पद्धतीची मदत करणं गरजेचं आहे. तसं जर बघायला गेलं तर तुटपुंजी जर मदत केली तर शेतकऱ्याचं ते न भरून नाही, पाच पाच वर्ष जाणार आहेत शेतकऱ्यांची जमिनीचे जो पोत आहे तो भरून काढण्यासाठी. मात्र कुठंतरी तुटपुंजी मदत देखील करण्यासाठी तयार नाही, तर ती पुढची मदत करण्याचं तर ते वेगळंच राहिलं. त्यामुळं कुठंतरी या दिवाळीच्या सण साजरा करताना गोडधोड कारत खात असताना प्रशासनात काम करणारे असतील किंवा सरकारमध्ये काम करणारे असतील, खरं तर यांनी याची जाणीव ठेवायला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी आता तातडीने मदत करण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. तुम्ही Sattakaranसोबत तुमची सगळी भूमिका मांडली याच्याबद्दल आपले आभार.